बॅरेजेस उदगीर तालुक्यामध्ये, उदगीर जळकोट.
कुठे नाही, काही आम्ही बॅरेजेस बघितलेले.
ड्रेनेज योजना लागू केलेत भैया यांनी. पूर्ण रस्ते, चांगले रस्ते फोडून टाकले त्यांनी.
तुम्हाला एक सांगतो, या मतदारसंघाचं, या तालुक्याचं सांगायचं झालं तर आपल्या सर्वांना माहीत आहे की इथं जे काही बिल्डिंग झालेत, जे काही रस्ते झालेत, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. महामानवांचे अतिशय चांगले अशा प्रतिकृती आणि तिथं स्मारकं झालेली आहेत, पण मग जे काही स्मारक आहे, नाही तर ज्याला आपण पुतळा म्हणतो, ते झालंय पस्तीस चाळीस लाखाचा आणि बाकी तामझामच जर चार कोटीचा होत असेल तर मग याच्यामध्ये शंका घेण्यासारखं आहे. आणि महामानवांच्या स्मारकामध्ये सुद्धा जर भ्रष्टाचार होत असेल तर मग अतिशय भयंकर ही गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर मग रस्ते, गटर ह्या सगळ्या गोष्टी येतात, पण भ्रष्टाचार नक्कीच झालाय असं लोकांचं सुद्धा इथं मत आहे.
सर, बॅरेजेसबद्दल आपलं काय मत आहे?
बॅरेजेस काय आम्ही बघितलेले आहेत. लातूर पद्धतीचे जे बॅरेजेस म्हणजे जुने जे कोल्हापूर पद्धतीचे बंधारे होते त्याला थोडं मॉडिफाय करून वीस बावीस कोटी रुपये खर्च करून त्याला लातूर स्टाईलचे बॅरेजेस केले, पण डिझाईनमध्ये ते चुकलेत असं आम्हा सगळ्यांना तिथं वाटतं. नदीचा जो काही डिरेक्शन आहे, नदी नदी ज्या दिशेने वाहते त्याचंही दिशा बदललेली आहे. आणि जेव्हा तुम्ही एखादं बॅरेज करता, तुम्ही ग्राम ग्रामपंचायत लेवलला करा, तुम्ही जिल्हा परिषदचं करा, ते बॅरेज करत असताना तुम्हाला ज्या बाजूने पाणी येते तिथं खोलीकरण करणं आणि सरळ करणं करणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्या गोष्टी झालेल्या नाहीत. जे जुनं स्ट्रक्चर आहे त्याचं ऑडिट सुद्धा झालेलं नाही. म्हणजे उद्या जाऊन ते स्ट्रक्चर तुटलं आणि जर अख्खं जी प्लेट आहे नाही तर दरवाजा आहे तो फुटला तर पुढचं गाव अख्खं वाहून जाऊ शकतं. अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत ह्या आम्ही तिथं बघितलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आम्ही लक्ष देऊन आहोत. अधिवेशनामध्ये हे मुद्दे आम्ही घेऊच आणि जिथं जिथं कुठं चुकीच्या काय गोष्टी झाल्या इथं आम्हाला अजून एक कुठं ते कळलंय की एक सिरीज ऑफ बॅरेजेस बांधलेले आहेत आणि ते खूप महाग बांधलेले आहेत आणि मग त्याच्यामध्ये सुद्धा उद्या जाऊन ऑडिट होणं, लक्ष घालणं हे जरुरी आहे असं आम्हाला वाटतं.
Thank you.
कडून सांगत आहेत, तरी मुख्य निवडणूक आयोग, राष्ट्रपती, केंद्र सरकार याच्याकडे साफ दुर्लक्ष करत आहेत.
आता इथं आपण बघितलं तर मग तसं टेक्निकली, आणि ते खरं आहे, राहुल गांधीजी म्हणत आहेत ते खरं आहे, वोट चोरी शंभर टक्के झालेली आहे. ईव्हीएममध्ये सुद्धा तिथं काही प्रमाणात छेडछाड झाले असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे मी इथं जिथं बसलोय माझ्या दोन्ही बाजूला, म्हणजे इथं पण आणि दोन्ही या बाजूला म्हणजे आमदार सुद्धा बसलेत असं आपल्याला म्हणायला काय हरकत नाही. म्हणजे हे लोकातले आहेत, पण जे राहुल गांधीजी म्हणतात ते खरं आहे आणि ते फक्त लोकसभेला झाले असं नाही, विधानसभेला सुद्धा झालेलं आहे. याच्या बाबतीत आदित्य ठाकरेजी सुद्धा स्वतः लक्ष घालून त्यांच्या पक्षातून ते पर्दाफाश तिथं करणार आहेत. काँग्रेसचं काम चालूच आहे आणि आम्ही सुद्धा तिथं काम करणार आहोत. त्यामुळे हे सर्व सामाजिक मुद्दे घेत असताना तो विषय सुद्धा आम्ही हाताशी धरणार आहोत. कारण का वोट चोरी जर होत असेल, त्याच्याच बरोबर जर तिथं ईव्हीएम मशीन हे कोणी छेडछाड करत असेल तर उद्या जाऊन संविधान धोक्यात येऊ शकतं. सर्व जे काही आज आरक्षण आहेत ते सगळे धोक्यात येऊ शकतात. कारण का या सरकारला, केंद्र सरकारतल्या सरकारला येत्या काळामध्ये संपूर्ण ताकद या देशामध्ये आणून जास्तीत जास्त खासदार आणून त्यांना आरक्षण संपवायचंय, त्यांना संविधान संपवायचंय. म्हणून ही खऱ्या अर्थाने भीतीदायक आहे, लोकशाहीला गालबोट लावण्यासारखं आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण नक्कीच हे विषय घेत असताना त्या विषयाकडे सुद्धा लक्ष देऊन लढणार आहोत.
दादा, बारा तारखेच्या नंतरच्या तुमची बारा तारखेच्या नंतरचं तुमचं जे आंदोलन असणार आहे किंवा रस्त्यावरची लढाई, त्याचं स्वरूप काय असेल?
भैया, ड्रेनेज योजना लागू केले त्यांनी.
आंदोलन आक्रोश मोर्चा असेल, नाशिकमध्ये त्याची सुरुवात आम्ही केली होती. नंतर पाऊस मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे आम्ही तो मोर्चा तिथं थांबवला. त्यानंतर मोर्चा आणि लोकांचं प्रबोधन आणि लोकांना सुद्धा आम्ही प्रेरित करणार, कारण हे सरकार जर एवढं माजलेलं असेल, यांना माज इतका चढला असेल, तर यांचा माज जर उतरायचा असेल तर आपल्याला रस्त्यावर उतरावंच लागेल. आणि रस्त्यावर शांततेत उतरून या सरकारच्या विरोधात शक्ती प्रदर्शन हे केल्याशिवाय हे सरकार झोपलेलं असेल नाही तर झोपलेलं सोंग घेतलेलं असेल, हे जागा काही होणार नाही.
सर्व उदगीर शहरामध्ये.
एका बाजूला आपण सर्वांना मदत द्या आणि दुसऱ्या बाजूला पंचनामे करा. कशासाठी पंचनामे? जर पंचनामे करून मदत द्यायची, मग सरसकट कशासाठी द्या म्हणता?
बघा, कुणालाही मदत जर द्यायची असेल तर त्याला कागद लागतो. कागद काय असतो तर पंचनामा हा कागद असतो. उद्या जाऊन आज आपण पंचनामाच करून नाही घेतला तर सरकार जाऊन म्हणेल की अरे आम्हाला माहितीच नव्हतं तुझं नुकसान झालंय, रजिस्टरच नाही झालं, चल आता दाखव, आणि बघायला गेलं तर काहीच नसणार. त्यामुळे सरकार ज्या पद्धतीने चालतं, हे सरकार असो ना ते सरकार असो, पंचनामा त्याला कागद लागतो. त्यामुळे पंचनामा होणं महत्वाचं आहे. पंचनामा झाल्यानंतर सरकारकडनं मदत जी काय मिळते ती जास्त मिळावी यासाठी विरोधी पक्षातल्या सर्व नेत्यांना, कार्यकर्त्यांना रस्त्यावर उतरावं लागेल जर सरकार लवकरच मदत मोठ्या प्रमाणात जाहीर करणार नसेल तर.
भैया, ड्रेनेज योजना लागू केले सरकारने सध्या भैया.
दादा, स्थानिक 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 स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही महाविकास आघाडी म्हणून या निवडणुका लढवणार आहेत का तुम्ही स्वतंत्र स्वबळाचा नारा देणार आहे?
जिल्हा लेवलचे आमचे जे सर्व पदाधिकारी असतील ते इतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांबरोबर बसतील. त्यांच्या लेवलला जर एखादा विषय सुटत असेल तर चांगली गोष्ट, सुटत नसतील तर आमचे जे नेते शशिकांतजी शिंदे साहेब जे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी तिथं चर्चा केली जाईल, पवार साहेबांची चर्चा केली जाईल. पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं आणि नगर परिषद आणि नगरपंचायत याचे जे इलेक्शन आहेत त्या लढत असताना स्थानिक लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही कुठेही तिथं लढा लढणार नाही. जर त्यांनी सांगितलं एकत्रित लढायचं तर एकत्रित लढायचं, जर वेगळं लढायचं असं त्यांनी सांगितलं तर आम्ही प्रश्न करू वेगळं का लढायचं, आणि त्यांनी दिलेलं उत्तर जर योग्य असेल तर आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही वेगळं सुद्धा लढू शकतो. पण ज्या मोठ्या महानगरपालिका आहेत जसं मुंबई, पिंपरी चिंचवड, पुणे, त्याच्याबरोबर कोल्हापूर, नागपूर, नाशिक, हे जे काही मोठ्या छत्रपती संभाजीनगर, या सगळ्या ज्या काही मोठ्या महानगरपालिका असा निर्णय घेतला जाईल आणि तिथेही नेते बसून सुद्धा जर विषय संपणार नसेल तर मग ठिकठिकाणी एकत्रित लढायला सुद्धा लोकांना विश्वास येऊन काय हरकत नाही असं वाटतं.
बारा तारखे बारा तारखेच्या नंतर
ड्रेनेज योजना लागू केले, गरज नसताना उदगीर नगरपालिकेच्या अंतर्गत चांगले रस्ते.
हा नगरपालिकेचा विषय आहे, आपल्या राज्य लेवलचा जर
भैया थोडं तुम्ही विधानसभेमध्ये
दादा,
विषय आहे
याचा.
कोरोनासारख्या महामारीमध्ये आपल्या पक्षाच्या शहर अध्यक्षाच्या म्हणजे त्यांच्या घरच्यांना, वाईफला कोरोना म्हणून ऍडमिट केलं असताना तिथल्या एका डॉक्टरांनी अर्वाच्य भाषेमध्ये त्यांच्या जातीवर बोललं आणि त्यांच्यावर कुठल्याच प्रकारची शासनाने आतापर्यंत कारवाई केली नाही. त्याबद्दल आपण विधानसभेत आवाज उठवाल?
नाही, तो विषय असेल, तसं काय घडलं असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये लक्ष घालावं लागेल.
शहराध्यक्ष आपले समोरच आहेत.
अशी घटना जर घडत असेल कुठल्याही व्यक्तीबद्दल, समाजाबद्दल, जातीबद्दल, धर्माबद्दल जर दुसरा व्यक्ती चुकीचं काहीतरी बोलत असेल ते निषेध करण्यासारखंच आहे. आणि जर त्याच्यावर कुठं कारवाई होत नसेल तर आम्ही आत्ताच तुमच्याशी बोलल्यानंतर पोलिसांशी बोलून काय वस्तुस्थिती हे थोडंसं जाणून घेतो आणि त्यांच्यासमोरच त्या त्या अधिकाऱ्यांशी बोलून जी काही योग्य ती कारवाई जी करावी लागते ती करण्यासाठी आम्ही सांगतो.
सहा महिन्यापासून आपल्या शहराध्यक्षावर सहा एक वर्ष म्हण सहा महिने म्हणण्यापेक्षा एक वर्ष म्हणतोय मी, एक वर्ष झालं त्यांच्यावर जे अन्याय झालाय त्यांच्या त्या अन्यायावर तुम्ही त्यांना न्याय देऊ शकले नाही. सर्वसामान्य लोकांना काय न्याय देणार असा लोकातून प्रश्न आहे. याच्यावर काय उत्तर द्या?
असा लोकातून प्रश्न आहे. तुम्ही आज टीव्ही बघा, टीव्हीमध्ये विरोधी पक्षातला कुठला व्यक्ती बोलतोय हे जर तुम्ही टीव्हीवर बघितलं तर तुम्हाला तिथं कळेल. तुम्ही एक समजून घ्या, तुम्ही एक व्यक्ती आहात, मी एक व्यक्ती आहे, सगळ्यांना मर्यादा आहे. तुम्ही जर मला उद्या जाऊन ग्रामपंचायत लेवलचे विषय पण घ्यायला लागले तर मग राज्य लेवलचे विषय मांडायचे कुणी असाही प्रश्न तिथं निर्माण होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला जे वाटतं ते व्यक्तिगत लेवलला वाटतं. आम्ही जे लढत असतो ते सर्व लोकांना विश्वासात घेऊन तिथे लढत असतो. त्यामुळे एक मुद्दा घेऊन त्याच्यावर चर्चा करून जे राज्यातले महत्त्वाचे विषय आहेत त्याच्यावर तुम्ही जर तिथं थोडासा वेळ दुसरीकडे घेत असाल हे योग्य नाही. पण प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक पदाधिकारी हा आमच्या सर्वांसाठी महत्त्वाचा आहे आणि संविधान आपल्याला सांगतं कुठलाही भेदभाव करायचा नाही आणि संविधानाला केंद्रबिंदू ठेवून आम्ही आधीही नाही, आजही नाही आणि उद्याही नाही कुठला भेदभाव करून तिथं काम करणार नाही.
दादा, बारा तारखेच्या नंतर दादा बारा.
संपूर्ण देश.